साधारण नव्वदचे दशक असेल. चित्रपटांचे वारे जोरदार वाहत होते. मोठ्या पडद्यांची संख्या वाढू लागली होती. मराठी, तमिळ, गुजराती अशा प्रादेशिक भाषांमध्ये सुद्धा बॉलिवूड सारखे चित्रपट यायला लागले होते. याच काळात प्रत्येक अभिनेत्याला आपलं नशीब आजमावायचं होतं. काही जण रातोरात स्टार झाले, पण त्यांनी खूपच कमी काळामध्ये जगाचा निरोप घेतला. त्यांचे वय आणि अनुभवही फारसा नव्हता. जिया खान, प्रत्युषा बॅनर्जी, दिव्या भारती, सुशांत राजपूत असे अनेक नावे सांगता येतील ज्यांनी अचानक आत्महत्या करून आपले जीवन संपवल्याचे सांगितले जाते. आज आपण अशाच एका अभिनेत्याच्या मृत्यूच्या रहस्याबद्दल बोलणार आहोत, ज्याच्या मृत्यूनं संपूर्ण बॉलिवूडला धक्का बसला होता. अभिनेत्याचं नाव होतं कुणाल सिंग. त्याच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे चाहत्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. कुणालच्या वडिलांनी त्याची आत्महत्या नसून ही हत्या असल्याचं किंवा या आत्महत्येला परावृत्त केल्याचं दावा केला होता. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. दोन हजार आठ साली घडलेली ही घटना आणि घटनेमागील रहस्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. वर्ष होतं एकोणीसशे नव्याण्णव. कुणालची पावलं चित्रपट क्षेत्रामध्ये पडायला लागली होती. त्याला पहिली संधी मिळाली कलाधर धीनम या चित्रपटाच्या माध्यमातून. सोनाली बेंद्रे सोबत अभिनय क्षेत्रामध्ये त्याने पदार्पण केलं. त्याचा पहिला चित्रपट प्रचंड लोकप्रिय झाला. तोच चित्रपट नंतर हिंदीमध्ये डब करण्यात आला आणि दिल ही दिल में म्हणून परत रिलीज करण्यात आला. लोकांनी कुणालला प्रचंड प्रतिसाद दिला होता, डोक्यावर उचलून घेतलं होतं. पहिल्या चित्रपटानंतर कुणालला पारवाई आंद्रे पाथुमे आणि पुन्नामाई देसम सारख्या तमिळ चित्रपटांमध्ये काम मिळालं. सुरुवातीला त्याचे चित्रपट फार चालत होते, मात्र नंतर कुणालचे चित्रपट बॉक्स ऑफिसवरती फ्लॉप ठरायला लागले. कुणालची लोकप्रियता हळूहळू कमी होत चालली होती. त्याला चांगल्या भूमिका मिळणं बंद झालं होतं. अशा परिस्थितीमध्ये कुणाल असिस्टंट एडिटर म्हणून नोकरी करू लागला. हळूहळू त्याने चित्रपट निर्मिती देखील सुरू केली होती. कुणाल सिंगचं अनुराधासोबत लग्न झालं होतं. त्याला दोन मुलं होती. त्यावेळेसच्या वृत्तपत्रांनी छापलेल्या बातम्यांनुसार अनुराधा आणि कुणालचं वैवाहिक जीवन आनंदात चाललेलं नव्हतं असा दावा करण्यात आला होता. तसेच त्याच्या अभिनेत्री लवीना भाटियासोबत अफेअर असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. काही दिवसांच्या तक्रारीनंतर बायको अनुराधा सिंह कुणालला सोडून माहेरी राहायला गेली. अहमदनगर येथे आपल्या मुलांसोबत आपल्या पालकांच्या घरी राहू लागली. आता दोघेही वेगवेगळे राहू लागले होते. तारीख होती सात फेब्रुवारी दोन हजार आठ. अभिनेत्री लवीना भाटियाने पोलिसांना फोन केला. कुणाल त्याच्या मुंबईतल्या घरामध्ये मेलेल्या अवस्थेमध्ये आढळला असल्याची माहिती दिली. मरणाच्या काही तास अगोदर कुणालने त्याची टीम आणि लवीना यांच्यासोबत मीटिंग घेतली होती. ती त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याच्या घरामध्ये हजर होती. त्यामुळे पोलिसांनी लवीनाला ताब्यात घेतलं.
पोलिसांशी बोलताना लवीना म्हणाली की ती दहा मिनिटांसाठी वॉशरूममध्ये गेली होती आणि जेव्हा परत आली तेव्हा कुणालने गळफास घेतलेला होता, असं लवीनाने सांगितलं. पोलिसांना लवीनाच्या विरोधामध्ये कोणतेही पुरावे आढळले नव्हते, त्यामुळे काही महिन्यांच्या कोठडीनंतर तिची सुटका करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये पोलिसांना हा सरळ सरळ आत्महत्येचा प्रकार वाटत होता, कोणताही गैरप्रकार दिसून येत नव्हता. त्यामुळे कुणालने आत्महत्या केली असल्याचं पोलिसांनी घोषित केलं होतं. पोलिसांच्या म्हणण्यानुसार कुणाल कराटे मास्टर होता, तो ब्लॅक बेल्ट धारक होता. जरी कोणी त्याच्यावरती हल्ला केला असता तरीही स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे त्याला माहित होतं. कुणालने त्याच्या अगोदरही हाताचे मनगट कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, अशीही माहिती पोलिसांनी दिली आहे. कुणाल सिंगचे वडील कर्नल राजेंद्र सिंह यांनी काहीतरी गैरप्रकारातून त्याचा मृत्यू झाला असल्याचा दावा केला होता. त्यामुळे हा खटला पुन्हा उघडण्यात आला. त्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा ते कुणालची बॉडी घेऊन रुग्णालयामधून घरी परत गेले तेव्हा त्याच्या अंगावर जखमांच्या खुणा होत्या. कुणालची अगोदर हत्या करण्यात आली आणि त्यानंतर आत्महत्या केल्याचं भासवण्यासाठी त्याला फासावर लटकवण्यात आलं, असाही दावा त्याच्या वडिलांनी केला होता. तसेच पोलिसांनी या प्रकरणामध्ये दुर्लक्ष केलं. पंचेचाळीस मिनिटांतच हे प्रकरण आत्महत्या असल्याचं घोषित केलं होतं. व्यवस्थित तपास केला नाही असा आरोप त्याच्या वडिलांनी पोलिसांवर केला होता. अभिनेत्याने त्याच्या मृत्यूच्या एक तास अगोदर संगीत दिग्दर्शक डब्बू मलिक यांना मेसेज करून घरी बोलावलं होतं. त्यामुळे त्याची मनस्थिती व्यवस्थित होती असा दावा करण्यात येत होता. वडिलांच्या मागणीनंतर हा खटला सीबीआयकडे सोपवण्यात आला. सीबीआयने तपास केला, मात्र कुठलाही पुरावा हाती लागला नाही आणि कुणालने आत्महत्या केली असल्याचं सीबीआयने देखील घोषित केलं. दिव्या भारती, जिया खान, सुशांत सिंह राजपूत यांच्या मृत्यूप्रमाणेच कुणाल सिंहचा मृत्यू देखील रहस्य बनून काळाच्या पडद्याआड गेला. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या कहाणीसोबत. धन्यवाद.